नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत नाचणीचे जाळीदार घावन. नाचणीमध्ये आयर्न आणि कॅल्शियम दोन्हीही भरपूर प्रमाणामध्ये असतं. शरीरातली हाडं बळकट करण्यासाठी आणि रक्तवाढीसाठी आपण नाचणीच्या भाकऱ्या वरचेवर करतो, पण नेहमीच भाकऱ्या करणं आपल्याला शक्य नसतं. म्हणूनच आज आपण नाचणीचे मऊ घावन करणार आहोत. सोपे, झटपट आणि जाळीदार. सुरुवात करूया. घावणे करण्यासाठी ना मी हे एक छोटंसं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे अर्धी वाटी हे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घालते आहे मी. मी हे तांदळाचं पीठ आपले घावणे जरा खुसखुशीत होण्यासाठी मी घातलेलं आहे. तुम्हाला जर तांदळाचं पीठ घालायचं नसेल तर नाही घातलं तरी हरकत नाही. पाव चमचा मी साधारण छोटा पाव चमचा मीठ घालते आणि आता याच्यामध्ये ना थोडं थोडं करत आपण पाणी घालणार आहोत. आधी थोडं घालायचं का, कारण गुठळ्या व्हायला नाही पाहिजेत ना, म्हणून आपण थोडं थोडं घालायचं. एकदम जास्त पाणी घातलं तर गुठळ्या होतील पिठाच्या. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर कमेंट करून मला ते कळवा, म्हणजे मलाही कळेल की मी व्हिडिओ जे करते आहे ते तुम्हाला आवडत आहेत आणि मी तसेच व्हिडिओ करायला पाहिजेत. मी आता जरा हाताने हे पीठ पातळ करते, कारण आपल्या हाताला जास्त चांगल्या प्रकारे समजतं पिठाचं टेक्स्चर कसं काय आहे ते. साधारण हा अर्धा पेला मला पाणी लागलेलं आहे आणि आपलं पीठ कसं असायला पाहिजे, वॉटरी असलं पाहिजे, म्हणजे असं आपला ह्याच्यातून ओंजळीतून सोडल्याबरोबर ते असं स्मूथली पडलं पाहिजे खाली असं.
हे घावणे अतिशय झटपट होतात आणि जाळीदार आणि चविष्ट होतात. पीठ तयार झालेलं आहे आपलं. आता आपण घावणे करायला सुरुवात करूया. घावणे करण्यासाठी ना मी गॅसवरती हा तवा ठेवला आहे. आता थोडंसं आपण तेल टाकूया आणि टिश्यू पेपरने ते पुसून घेऊया आणि सगळ्या तवाभर आपण ते तेल पसरून घेऊया, म्हणजे आपला घावणा टाकल्यावर तव्याला चिटकणार नाही. बेस करून घेऊया आपण तेलाचा. आता तवा तापलाय, त्याच्यावर एफरवेस म्हणजे वाफा यायला सुरुवात झालेली आहे. आपलं पीठ तर तयार आहे. एकदा ढवळून घेऊया हे पीठ. छान जाळी पडली की नाही आपल्या घावण्याला. आणि थोडंसं तेल आपण सोडूया, साधारण अर्धा चमचा. आणि गॅस मध्यम करूया आणि साधारण 2 मिनिटं आपण हे झाकून ठेवणार आहोत. साधारण 1.5-2 मिनिटं झाली आहेत. झाकण काढूया. आपला घावणा तव्यापासून आपणूनच निघालेला आहे बघा. आपण आता झाकण काढलं, पण बघा काहीही त्रास पडत नाही हे घावणे करायला. अतिशय सोपे आहेत करायला आणि शिवाय पौष्टिक. हे घावणे उलटत नाही कारण आपण झाकून ठेवले, त्यामुळे वरचा सरफेस पण झालेला आहे आणि खालचा पण झालेला आहे. आता आपण हा प्लेटमध्ये काढूया. हाताने काढला तरी चालतो. घावण्याला आपल्या जाळी किती सुंदर पडलेली आहे बघा, अगदी जाळीदार झालेला आहे. घावणा आपला एकदम जाळीदार झालेला आहे आणि अतिशय सोपा करायला, काही त्याच्यात कठीण नाहीये आणि फेल अजिबात जात नाही कधीही. आता हा जरा थंड झाला की मऊ होणार एकदम. आणखीन एक घावणा मी तुम्हाला करून दाखवते. आपला तवा तापलेलाच आहे. पुन्हा एकदा तेल 4-5 थेंब तेलाचे घालूया आणि टिश्यू पेपरने ते पुसून घेऊया.
तेल छान तवाभर पसरून घ्यायचा तो लेअर, म्हणजे आपला घावणा तव्याला चिटकून राहणार नाही. आणि आता गॅस जरा मध्यम करूया, कारण आपला तवा छान तापलेला आहे. पीठ पण आपलं तयार आहे. एकदा ढवळून घेऊया हे पीठ आणि वरून छान मस्त जाळी सुटलेली आहे बघा आपल्या घावण्याला, मस्त एकदम पडली. जाळीदार घावणा म्हटल्यावर ते जाळीदारच झालेला आहे आपला नाचणीचा घावणा. आता तेल घातले आणि आता साधारण 2 मिनिटं, 1.5-2 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत आणि गॅस मी मध्यम ठेवते आहे. 1-1.5 मिनिट झालेला आहे, झाकण काढूया. घावणा आपला नेहमीप्रमाणे आपणहूनच सुटलेला आहे, तव्यापासून पूर्णपणे सुटलेला आहे. प्लेटमध्ये आता तो काढूया. जाळी किती सुरेख पडली आहे बघा. आता सगळे घावणे मी असेच करून घेते आहे. भोको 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 पूर्ण भोको पडलेली आहेत, कुठलाही पोर्शन असा राहिलेला नाहीये, पूर्णपणे त्याला जाळी पडलेली आहे. अतिशय कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये होणारे आपले मऊ लुसलुशीत आणि जाळीदार नाचणीचे घावणे तयार आहेत. सोबत आपण अंड्याचं कालवण दिलेलं आहे. हे घावणे करायला अतिशय सोपे आहेत. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.